नमस्कार, आम्ही इयत्ता चौथी अ च्या विद्यार्थिनी सादर करीत आहोत एक नाट्य वाचन. या नाटकाचे नाव आहे मला शिकायचंय, मला शिकायचंय. या पाठाचे लेखक आहेत आबा गोविंदा महाजन. नमस्कार, मी निवेदक. राम राम, मी सखाराम. नमस्कार, मी स्नेहा. नमस्कार, मी सुलभा. नमस्ते, मी मुख्याध्यापक. राम राम, मी सरपंच. खानदेशातील एक गाव. त्या गावामध्ये सखाराम व त्याचं कुटुंब राहत होतं. सखाराम व त्याची पत्नी सुलभा हे दोघं दिवसभर उन्हातान्हात मजुरी करायचे. त्यांना स्नेहा नावाची एक मुलगी होती. तिचं चौथीपर्यंत शिक्षण झालं होतं. ती अत्यंत अभ्यासू व कष्टाळू होती. तिचा छोटा भाऊ पिंटू पहिलीत जाणार होता. गावात चौथीच्या पुढचे वर्ग नव्हते. वडील आपल्याला शिक्षणासाठी परगावी पाठवतील का, असं सारखं स्नेहाला वाटायचं. बबली नावाची तिची मैत्रीण शिक्षणासाठी शेजारच्या गावी जाणार होती. स्नेहालाही तिच्यासारखं आपण पुढे शिकावं असं वाटायचं. तिच्या मनात शिक्षणाचाच विचार सारखा घोळत होता. एके दिवशी नेहमीसारखं काम संपवून सखाराम व सुलभा घरी आले. मुलांना घरी ठेवून ते दोघं शेतावर गेले होते. पिंटू ओट्यावर खेळत असलेला सुलभाला दिसला, पण स्नेहा कुठं दिसत नव्हती. सुलभानं लगेचच "स्नेहा, स्नेहा" म्हणून हाका मारल्या. आईची हाक ऐकताच स्नेहाच्या रडण्याचा आवाज वाढला. एका कोपऱ्यात बसून स्नेहा रडत असलेली सुलभाला दिसली. सुलभा तिच्या जवळ गेली. रडून रडून स्नेहाचे डोळे सुजले होते. सुलभा चिंतेत पडली. काय झालं म्हणून तिला विचारू लागली. तेव्हा रडवेल्या आवाजात स्नेहा बोलू लागली.
वर्गामधल्या बबलीनं नाव टाकाई गया. मन बी नाव टाका पाचवीमा. ओ my, माले पाचवीमा जाऊ, माले पुढे शिकान से, माले शिकू द्या ना.
तेवढ्यात हात पाय धुवून सखाराम तिथे आला.
स्नेहा, तुले चौथी लोक शिकाड, आते आणखीन पुढे शिकीसन काय करशील तू? आपली परिस्थिती अशी गरिबीनी, परगावले कसा धाडू तुले? एसटीमा ये जा करणी पडीन. तनेपेक्षा आते शाय बंद, घर बशीन धाकला भाऊले सांभाळ. समजलं का तुले?
सखाराम थोड्या रागातच म्हणाला.
दादाले सांग ना. ओ my, माले पाचवीमा जाऊ द्या, शिकू द्या.
असं म्हणत स्नेहा पुन्हा रडायला लागली. सुलभाला गहिवरून आलं. तिचे डोळे पाणावले. नवऱ्याला कसं समजावून सांगावं हेच तिला समजेना. गावात चौथीपर्यंत शाळा होती, म्हणून गावातील बरेच लोक मुलांना चौथीपर्यंत शिकवत होते. गरिबीमुळे मुलीला परगावी शिकवणं सखारामला अवघड वाटत होतं. सखारामच्या भाऊबंधांमध्ये पोरींना कुणी चौथीच्या पुढे परगावी पाठवून शिकवलं नव्हतं. त्यामुळे तोही त्यांचाच कित्ता गिरवणार होता. त्याचा निर्णय पक्का होता. स्नेहाच्या वर्गामधली बबली गावच्या सरपंचांची मुलगी होती. आडगावला जाऊन सरपंचांनी पाचव्या इयत्तेत बबलीला प्रवेश घेतला होता. स्नेहाला तिचे बाबा पुढे शिकवणार नाहीत असं मुख्याध्यापकांना समजलं. सरपंचांना बरोबर घेऊन ते सखारामच्या घरी आले. सरपंच अचानक आपल्या घरी आलेले पाहून सखारामला अचंबा वाटला. बबली स्नेहाकडे नेहमी येत असे. स्नेहा अत्यंत हुशार मुलगी म्हणून सरपंचांना तिचं मोठं कौतुक.
कायद्याप्रमाणे मुलीला शिकवावंच लागेल. तुझी कोणतीही अडचण असली तरी आपण ती सोडवू, पण स्नेहाला पुढे शाळेत पाठव.
सरपंच बोलले. मान खाली घालून सखाराम उभा होता. मुख्याध्यापक पोटतिडकीनं बोलू लागले.
सखा भाऊ, तुमची लेक हुशार आहे. तिनं शिष्यवृत्ती परीक्षा दिली आहे. तिला पुढे शिकवा, स्वावलंबी बनू द्या.
सरपंच समजुतीच्या स्वरात म्हणाले.
अरे सखा, तुमनी पोरगी एवढी मन्नी बबली, तिनाच वर्गामधली, तिले बी मी धाडणार शे ना पाचवी इयत्तामा. अरे, आडगावनी शाय अठून अर्धा तासना अंतरवर शे. मन्हाले संगे जायती एसटीमा.
सखाराम विचारमग्न झाला होता.
खरं सांग सखा, तुन्हा पिंटूले पाचवीमा धाडशीलच ना? मग पोरगीना बाबत माझ असा बेत कशाले? सांग सखाराम.
सखाराम निरुत्तर झाला. मुख्याध्यापकांनी बोलायला सुरुवात केली.
अहो सखाराम, तुम्हाला माहीत आहे का आपल्या जिल्ह्याची जिल्हाधिकारी कोण आहे? एक महिलाच आहे. तालुक्याच्या पोलीस स्टेशनलाही इन्स्पेक्टर म्हणून महिलाच आहे. शेजारच्या गल्लीतल्या त्या दामू अण्णांची लेक डॉक्टर झाली गेल्या वर्षी.
माहिती आहे ना तुम्हाला? अजून किती उदाहरणं द्यायची? आता कित्येक डॉक्टर, वकील, इंजिनियर या महिला आहेत. त्या साऱ्यांच्या पालकांनी तुमच्यासारखाच विचार केला असता तर?
सखारामला काय बोलावं ते सुचेना. आता त्याला पटलं होतं.
अपुरं शिक्षण नको, दिनरात कष्ट करसू, रगतना पाणी करसू, पण मन्ना आंडेरले शिकाडसू.
तसं त्यानं बोलून दाखवलं. स्नेहानं वडिलांकडे पाहिलं व ती त्यांना आनंदानं बिलगली. सरपंच व मुख्याध्यापक त्या दोघांकडे पाहतच राहिले. स्नेहाचा चेहरा आनंदानं फुलला होता.
धन्यवाद.